कोथुर्णा शेतशिवारात मोटरसायकल अपघातात एकाचा मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपी मोटरसायकल चालकावर वरठी पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा जिल्ह्यातील कोथुर्णा गावाजवळ शेतशिवारात आरोपी मोटरसायकल क्रमांक MH 40 CK 6701चा चालक योगेश तुडणकर, वय 27 वर्षे, राहणार खुरसापार, जिल्हा नागपूर याने मोटरसायकलवर विवेकानंद बागडे, वय 27 वर्षे, राहणार करंजी, जिल्हा गोंदिया याला मागे बसवून नागपूरवरून करंजी येथे जात असताना दिनांक 25 नोव्हेंबर 2024 रोजी सायंकाळी 7:30 वाजता दरम्यान कोथुर्णा गावाजवळ शेतशिवारात मोटरसायकलीवरील नियंत्रण सुटल्याने शेतातील धुऱ्यावर जाऊन मोटरसायकल आदळली. यात मोटरसायकलीवर मागे बसलेला विवेकानंद याला डोक्याला आणि छातीला मार लागून गंभीर जखमी झाला. त्याला उपचाराकरिता जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा, त्यानंतर लक्ष हॉस्पिटल भंडारा आणि नंतर मेडिकल कॉलेज नागपूर येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले असता तेथे त्याचा मृत्यू झाला. या प्रकरणी मोटरसायकल चालक योगेश तुडणकर याने आपल्या ताब्यातील वाहन निष्काळजीपणे आणि हयगयीने चालवून विवेकानंद याच्या मरणास कारणीभूत झाल्याने पोलीस स्टेशन वरठी येथे दिनांक 9 जानेवारी रोजी दुपारी 1 वाजता दरम्यान गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार आगासे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 10 जानेवारी 2025 रोजी एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.